येवला तालुक्यात पिसाळलेल्या कुत्र्यांचा चावण्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर होत असून या पार्श्वभूमीवर रेबीज प्रतिबंधक लस येवला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी उपलब्धता होत नाही. त्यामुळे सर्व तालुक्यातील रुग्णांना प्रायव्हेट दवाखान्यातून लस उपलब्ध करून घ्यावी लागते. परिणामी मोठा खर्च होत असल्याचा आरोप युवा नेते कुणाल दरोडे यांनी केला आहे. येवला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात रेबीज प्रतिबंधित लसचे इंजेक्शन उपलब्धता नसल्याच्या कारणाने कुणाल दराडे यांनी संबंधित यंत्रणेला धारेवर धरलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेकांना कुत्रे चावल्याने येवला ग्रामीण रुग्णालय येथे संबंधित रेबीजचे प्रतिबंधित लस इंजेक्शन उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना प्रायव्हेटमधून महागाचे इंजेक्शन विकत घेण्याची वेळ येत असल्याचा आरोप युवा नेते कुणाल दराडे यांनी केला आहे.
आज येवला येथे मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेलो आहे. येण्याचं निमित्त असं आहे की सकाळी जवळपास 12 ते 15 लोकांना त्या ठिकाणी डॉग बाईट झालं, कुत्र्यांनी त्या ठिकाणी चावलं आणि कुत्र्यांनी चावल्यानंतर हे 12-15 लोक या ठिकाणी हॉस्पिटलला आले. परंतु हॉस्पिटलला आल्यानंतर जे काही इंजेक्शन त्यांना अपेक्षित होते ते इंजेक्शन या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलेले नाही आहे. आणि म्हणून त्यातल्या बऱ्याच लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होती त्यांनी स्वतः बाहेरून इंजेक्शन परचेस केले आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला त्या ठिकाणी इंजेक्शन मारून घेतले. ज्यांची परिस्थिती होती त्यांनी इंजेक्शन मारले इतपत ठीक आहे, पण ज्यांची परिस्थिती नव्हती ते लोक आज असेच घरी निघून गेले निराशापोटी. मग याला नेमकी जबाबदार कोण आहे? आणि कुत्रे चावल्यानंतर नेहमी आम्हाला या ठिकाणी यावं लागतं आणि इंजेक्शनसाठी संघर्ष करावा लागतो. हे किती दिवस चालणार आहे? आणि म्हणून माझं आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगणं आहे की हा प्रश्न तुम्ही कधी मार्गी लावणार आहे? हे इथल्या लोकप्रतिनिधींचं अपयश आहे, मी असं सांगेल. तुमच्याकडनं प्रश्न सुटत नसतील तर आम्ही कलेक्टरला निवेदन देतो, कलेक्टर साहेबांना आम्ही सांगतो, राज्याच्या राज्याचे जे आरोग्यमंत्री त्यांना आम्ही सांगतो, त्यांना विनंती करतो आणि त्यांच्याकडनं हा प्रश्न आम्ही सोडवतो. मला या ठिकाणी बिचारे प्रशासनाला दोष द्यायचा नाही आहे, ते इथे काम करताय, परंतु ज्यांच्याकडनं ह्या सगळ्या व्यवस्था, औषधं असतील, इंजेक्शन असतील, हे उपलब्ध होणं गरजेचं होतं. इथं कोणीतरी जबाबदार माणूस असणं गरजेचं आहे आणि हे प्रश्न सुटले पाहिजे. इतकं मोठं नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, परंतु डॉक्टरचा अभाव, स्टाफचा अभाव, मेडिसिन मिळत नाही, इंजेक्शन मिळत नाही, म्हणजे मग नेमकी करायचं काय? आणि म्हणून यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. मी लवकरच कलेक्टर साहेबांना ही सातत्याने जी डॉग बाईट झाल्यानंतर इंजेक्शनची जी अडचण निर्माण होते तिथे आम्ही शिवसेनेच्या वतीने पत्रव्यवहार करणारच आहोत. माझी प्रशासनाला विनंती आहे की हा येवला शहर हे सगळे जागृत आहे आणि आम्ही विरोधकाच्या भूमिकामध्ये असल्यानंतर आम्ही गप्प बसणार नाही. जिथे जिथे सत्ताधारी चुकतील त्या त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याला जाणीव करून देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आत्ताच डॉक्टर साहेब या ठिकाणी आलेत. डॉक्टर साहेबांना मला सांगणं आहे की आत्ताच एकदाची काही यादी जी तयार करायची ती यादी तयार करा. ज्या काही मेडिसिन तुम्हाला उपलब्ध करायचं असेल ते आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू, हाफकिनकडे जाऊ, आरोग्य मंत्र्याकडे जाऊ, परंतु तुम्हाला मेडिसिन या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. बाईट डॉगचा या सगळ्या आजूबाजूच्या तालुक्यामधून कुत्रे या ठिकाणी सोडण्यात येतात, कारण इथं प्रशासनाचा धाकच राहिलेला नाही आहे, लोकप्रतिनिधीचा धाक राहिलेला नाही आहे. कोपरगावचे कुत्रे येवल्यात, वैजापूरचे कुत्रे येवल्यात, मनमाडचे कुत्रे येवल्यात, आता याच्यानंतर श्रीरामपूरचे कुत्रे येवल्यात, शिर्डी सगळेच. याच्यानंतर जर डॉग बाईट जर झालं तर आम्ही एखादी प्रायव्हेट टीम लावू आणि अर्धे कुत्रे नगरपालिकेत सोडू आणि अर्धे कुत्रे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणून सोडू. हे माझं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे. आणि म्हणून याच्यावर त्वरित प्रशासना, नगरपालिकेचे CO आणि उपजिल्हा रुग्णालयाचे जे सिनियर डॉक्टर, चीफ डॉक्टर जे असतील ते यांची जबाबदारी आहे की COनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि जे डॉग बाईट झालेलं असेल, कुत्रे चावले असेल त्याच्यासाठी मेडिसिन डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमने उपलब्ध करावं, हे सांगण्यासाठी मी आज आलेलो आहे. इतरही बाबतीमध्ये मेडिसिनचा इतका अभाव आहे, लोकांना आता घशाची साथ चालू आहे, लोकांना त्या ठिकाणी वातावरण बदलतं, आज पावसाचं वातावरण झालेलं आहे, लोक आजारी पडतायत, चिमुकले आजारी पडतायत, पण म्हणाव्या त्या मेडिसिन लवकर उपलब्ध होत नाही, याची दखल त्या ठिकाणी घ्यावं, एवढंच मी अद्याप आपल्या माध्यमातून सांगतो आणि याला इशारा समजावा एवढंच मी सांगतो आणि थांबतो. आपण आलात मीडियाने या ठिकाणी काय हे बघा, आता ना नगरपालिकेचा फिल्ट्रेशन प्लांट किती सुंदर आहे बघा, म्हणजे काय परिस्थिती आहे, कोणी कधी विचार केला का याच्यावरती?
नळाचं पाणी नगरपालिकेचं. साई बिल्डरमधला विषय.
आम्ही बोला साई बिल्डरचा विषय, शिक्षकाच्या इथलं पाणी आहे. आम्ही बोलायला गेलं का सत्ताधाऱ्यांचे पोटं दुखतात, त्यांच्या पोटामध्ये गोळा येतो आणि मग सांगतात की राजकारण करतायत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, हे अनेक प्रश्न असे आहेत, हे मार्गी लागणं गरजेचं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही विरोधाला विरोध करणार नाही, आम्ही सत्तेची बाजू त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि सत्य जे काय आहे ते आम्ही जनतेपुढे आणणार आहोत. धन्यवाद.
Rishikesh Kamble, Janvishwas news, Yeola.